भादवा मेला निमित्त पालखीचे आयोजन. बाबा रुणीचा वाला आणि रामदेव बाबा या नावाने प्रसिद्ध असलेल्या बाबा रामदेव यांच्या पालखी यात्रेचे आयोजन आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी करण्यात आले होते. त्या निमित्ताने सकाळी रामदेव बाबांच्या पालखीचे नगर भ्रमण करण्यात आले. भादवा मेला म्हणून प्रसिद्ध असलेला हा सोहळा वर्षातून दोन वेळा साजरा होतो. या दिवशी बाबांचे भक्त दूरवरून त्यांच्या दर्शनासाठी धामणगाव शहरात येतात. यावेळी मंदिराच्या समोरच्या जागेत भव्य यात्रा भरते. त्यात अनेक लहान मोठे व्यापारी आपले दुकाने थाटतात. रामदेव बाबांचे जीवन चरित्राची महिमा भक्तांना माहिती व्हावी यासाठी जम्मा जागरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. नामांकित आणि प्रसिद्ध भजन गायक आपल्या सुमधुर वाणीतून रामदेव बाबांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकतात.